तर ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ नागपूरमध्ये मशाल रॅली काढण्यात आलेली आहे. बजेरिया मित्र परिवारातर्फे ही रॅली काढण्यात आलेली आहे. मशाल आणि तिरंगा हातात घेऊन भारत माता की जयच्या घोषणा यावेळी देण्यात आला. भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर राबवण्याच्या समर्थनार्थ नागपुरात ही मशाल रॅली काढण्यात आलेली आहे. गंजीपेठ, भारत माता चौक, राजवाडा पॅलेस या ठिकाणांहून ही रॅली निघालेली आहे.
भारतीय सेना जिंदाबाद.
नागपूरकरांनी या रॅलीमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. हितेश मिश्रा आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. हितेश, खरं तर नागपूरकरांनी ही रॅली काढलेली आहे. कालची जी आपली ऑपरेशन सिंदूरची मोहीम यशस्वी झाली त्याबद्दल आणि भारतीय लष्कराचं कौतुक या रॅलीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, काय माहिती आहे?
नक्कीच ज्या पद्धतीने भारताने जो काही यश इथे मिळवलेलं आहे त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर भारतीय जे सैन्य आहे, तिन्ही दलाचे जे सैन्य आहे त्यांचं जे आहे अभिनंदन करण्याकरता ही रॅली जी आहे ही नागपूरमधील बजेरिया इथल्या मित्र परिवारातर्फे ही मशाल रॅली जी आहे ती काढण्यात आली आहे. ही रॅली गंजीपेठ, भारत माता चौक, राजवाडा पॅलेस या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि या रॅलीमध्ये माजी महापौर जे आहेत ते देखील यामध्ये सामील होते, दयाशंकर तिवारी आणि तसेच भाजपचे मध्य नागपूरचे जे आमदार आहेत प्रवीण दटके यांच्या जे आहे समर्थनात ही जी रॅली आहे ही काढण्यात आल्याचं जे आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या अनुषंगाने संपूर्ण देशभरामध्ये जे आहे याचा जे आहे आनंद उत्सव जो आहे हा करताना आपण प्रत्येक भारतीयाकडून पाहायला आपल्याला मिळत आहे आणि त्याच प्रकारे ठिकठिकाणी अशा पद्धतीचे रॅली जे आहे ते काढताना आपण पाहतो आहोत. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद हितेश या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतो ऑपरेशन सिंधूच्या यशानंतर नागपूरकरांनी आपल्या सैन्याचं कौतुक करत रॅली काढलेली आहे.